आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या घराबाहेर काल मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास गोळीबार झालाय. दोन अज्ञात इसमांनी दुचाकीवारीत हा गोळीबार केल्याचं धनंजय सावंत यांच्या घराबाहेरील सुरक्षा रक्षकांना सांगितलं. या प्रकरणी योग्य तो तपास करावा अशी मागणी धनंजय सावंत यांनी केली आहे. काही जरी घडलं तर चुलत्या पुतण्याचं नाव घेतलं जातं. आम्ही विकासाचं राजकारण करतो, दहशतीचं नाही. विरोधकांकडे मुद्देच नसल्यामुळे हा प्रकार घडलाय. गेल्या 12 वर्षांपासून आम्ही जिल्ह्यात राजकारण करतोय. आम्ही काही बोलावं तर दहशत, दादागिरी असा प्रचार केला जातोय. परवा जो प्रकार घडला तो चुकीचा होता. मंत्री महोदयांची सुरक्षा असताना देखील विरोधी पक्षातील कार्यकर्ता कमरेला वेपन लावून येतो हे पोलिसांना माहीत असताना देखील त्यांनी खबरदारी घेतली नाही. अजून कुठला प्रकार होण्याची पोलीस वाट पाहतायत का, असा आरोप आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी केला आहे.
जो परवा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तर तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत होते. LCB होती, DSB होती. Y+ सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला वेपन लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल, काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे, त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लूपफॉल राहिले. वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती, तरीही ते झालं. आणि ज्याच्या कमरेला वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक 6 फूट अंतरावर होता. मग जो प्रकार इथं रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का, असंही माझं म्हणणं आहे. पण शेवटी कायदा सुव्यवस्था आहे. आमच्यासारख्या एखाद्याने असं काहीतरी स्टेटमेंट करून परत मग पदाचा माज, सत्तेच्या ताकदीमुळं हे केलं, विरोधकांना तेच म्हणलं. कारण विरोधकाकडे ते आमच्या चुलत्या पुतण्यावरती बोलण्यासारखं काहीच नाही. आपण बघितलं असेल, आम्ही जे करतो ते आमच्या विकास कामावरती करतो. आम्ही जे केलं आमचे पदाधिकारी असतील. आज गेले 12 वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय, आपणही बघितलं असेल, कुठलेच सिंगल ॲलिगेशन धनंजय सावंतवरती नाही झाले. कारण ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्या गोष्टी मेंटेन करून करतो, कधीच कुठली गोष्ट केली नाही. पण त्याही दिवशी काही लोकांनी त्याचा धचाम केला, दाखवलं. त्याच्या अगोदरच्या दौऱ्यात की तानाजी